नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा नारायण चिपळुणकर. सेलिब्रिटी शो मराठीच्या माध्यमातून मी तुम्हाला एक स्वामींचा अनुभव सांगते आहे. मी कोपरखैरणेला जॉबला होती. त्याच दरम्यान माझ्या ऑफिसमध्ये मी एक स्वामींचा फोटो लावला होता. तर त्या फोटोची आम्ही दर गुरुवारी पूजा करायचो आणि माझे मेन बॉस आहेत तेही स्वामी भक्त आहेत. तर ते दर गुरुवारी स्वामींसाठी दादरवरून पुरणपोळी किंवा काही पेढे वगैरे असा प्रसाद आणायचे. एक दिवस गुरुवारी प्रसाद म्हणून 2 पुरणपोळ्याच्या पिशव्या घेऊन आले. एका पिशवीत 2 पुरणपोळ्या असतात आणि त्याही खूप मोठ्या. तर मी विचार केला ही एकच पिशवी बस झाली, कारण दुसरी पिशवी फुकट वेस्ट जाईल, त्यापेक्षा आपण एकच प्रसाद खोलून स्वामींना नैवेद्य दाखवूया. अशा प्रकारे मी एक प्रसाद खोलून नैवेद्य दाखवला आणि दुसरी पिशवी मी तशीच ठेवली. तर दर गुरुवारी मी चेंबूरच्या मठात जाते. तर मी विचार केला चला दुसरी पिशवी आहे तर तो नैवेद्य म्हणून आपण स्वामींच्या मठात घेऊन जाऊया. संध्याकाळ झाली, 6 वाजता मी ऑफिसमधून सुटते. त्या दिवशी मला 6:15 झाले. मी ऑफिसमधून निघताना मला खूप जोराची भूक लागली. मी विचार केला जाऊ दे, स्वामींना आज पुरणपोळी न देता आपण खाऊया, कारण मला खूप भूक लागली. पण नंतर परत विचार आला की नको नको, आपण स्वामींसाठी ठेवलंय, कसं खायचं, स्वामींना काय वाटेल, म्हणून ती पुरणपोळी मी तशीच ठेवली आणि चेंबूरला येऊन मी चेंबूरच्या मठात गेली. मठात जाई पण मला खरंच प्रचंड भूक लागली होती. त्या भुकेने माझं डोकंही खूप दुखत होतं. पण मी म्हटलं नाही, आता स्वामींचं नैवेद्य दाखवला स्वामींना की आपण बाहेर येऊन काहीतरी खाऊ. असं करून मी स्वामींसाठी लाईनीत उभी राहिली. माझा नंबर आला. मी प्रसाद त्या दादांकडे दिला. त्यांना सांगितलं स्वामींना नैवेद्य दाखवा हा. आणि तोपर्यंत मी पाया पडत होते. त्या दादांनी ती प्रसादाचं पिशवी फोडली आणि त्या पुरणपोळीतला एक घास स्वामींच्या मुखापर्यंत नेला. मी त्यांच्या पाया पडायला गेली. तोपर्यंत मला लगेच जसे स्वामी भक्तांना ओरडतात तसे मला बोलले, ए हा प्रसाद घे. मी जसा प्रसाद हातात घेतला, मला म्हणाले हातात ठेवू नको, पटकन खाऊन घे. अशा जोरात ते बोलल्यानंतर मला क्षणभर वाटलं स्वामीच येऊन मला बोलतात की काय. तो प्रसाद मी घेतला आणि तोंडात टाकला आणि खाल्ला आणि बाहेर आली. बाहेर आली बघते तर माझं पोट असं भरलेलं की मला असं वाटलं मी भरपूर काही जेवले आहे. आणि का कोण जाणे त्या दिवशी ती एक घासाची पुरणपोळी सुद्धा मला खूप काही देऊन गेली. मी खूप तृप्त झाले त्या दिवशी. अशा प्रकारे स्वामींनी मला एक चांगला अनुभव दिला पुरणपोळीच्या रूपाने. श्री स्वामी समर्थ.